भुदरगड तालुक्यातील गारगोटी इथले वादग्रस्त दुय्यम निबंधक वसंत कुंभार यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. कामातील अनियमिततेबद्दल कुंभार यांची खातेनिहाय चौकशी केली जाणार आहे. भुदरगड तालुक्यात नोंदणी मुद्रांक विभागाचं दुय्यम निबंधक कार्यालय आहे. गारगोटी इथल्या या कार्यालयात दुय्यम निबंधक म्हणून एक वर्षांपूर्वी वसंत कुंभार हे रुजू झालेत. तेव्हापासून या कार्यालयाबद्दल तक्रारी वाढतायत. गारगोटी इथल्या शासकीय विश्रामगृहाच्या जागेच्या खरेदी विक्रीचा दस्त नोंदणी केल्यानं हे कार्यालय चर्चेत आलंय. नियम धाब्यावर बसून या कार्यालयात दस्त नोंदणी होत असल्याची चर्चा आहे. बँक मॉर्गेज, स्थावर मालमत्ता खरेदी विक्री, हक्क सोडपत्र, मृत्यूपत्र, विवाह नोंदणी यांसारख्या कामांसाठी नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात. पंटरमार्फत आल्याशिवाय काम होत नाही. झोन दाखल्याच्या नावाखाली पैसे उकळले जातात. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे वसंत कुंभार यांच्यावर कारवाईची मागणी केली होती. दरम्यान या प्रकरणी महसूल विभागानं यापूर्वीच गारगोटीचे मंडल अधिकारी आणि तलाठ्याची बदली केली आहे. आता दुय्यम निबंधक वसंत कुंभार यांची बदली झाली आहे. वादग्रस्त दुय्यम निबंधक वसंत कुंभार यांची खातेनिहाय चौकशी केली जाणार आहे.